हॅलो, एक नंबर तासावरचे पब्लिक मागवा.
सुटला या मैदानाचा गट क्रमांक 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली.
सुटला.
4 पळतोय, 4 मध्ये संकेत ड्रायव्हर सुंदर गाडी आणतोय संकेत ड्रायव्हर.
तिकडे काळी गाडी पळती पुढे.
तिकडे धनु आहे, इकडे संकेत आणि धनु की संकेत, धनु की संकेत आणि धनु ड्रायव्हर. अरे आमचाच भद्रा बंटी बघा, निकाल बघा, निकाल कॅमेऱ्याकडे गेलेला आहे.
तर हा निकाल तिसऱ्या पंचांकडे पाठवलेला आहे. क्रमांक 4चा निकाल येईल बघा. सुंदर अशी लढत या ठिकाणी झाली.
हॅलो, बुलेट राजा केसरी मैदानात सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी. हॅलो, जगदंबा माता प्रसन्न ड पंट्या ग्रुप ब्राह्मणी पैलवान निखिल दादा हापसे यांचा भद्रा आणि धनुभाऊ काळे यांचा रायफल. सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर गाडीचा सुंदर ड्रायव्हर धनुभाऊ काळे. निखिल भाऊ हापसे यांच्याकडून ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि त्या ड्रायव्हरनी त्यांच्याकडूनच घ्यावे. पुढे घ्या, पुढे घ्या, गाडी पुढे घ्या.